नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत पिठी नसताना बिना तांदळाची पिठी वापरता तांदूळ भिजवून हे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. एकदम पांढरे शुभ्र असे मऊसूद बनलेले आहेत. तर कसे बनवलेले आहेत ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लगेच लाईक करा. बघू शकता कसे मस्त सुकाला मस्त झालेले आहेत, काळ्या पण दिसत आहेत. तर हे सुबक आकाराचे मोदक तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया. असा हा मोदक घ्यायचा आहे. मोदक बघू शकता किती मऊ आहे एकदम. त्यावरती साजूक तूप. वा, अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर आज बनवायचे आहेत मोदक, पण घरामध्ये पिठी नाही आहे. तर मी हे 1.5 कप तांदूळ धुवून घेतला आहे. त्यामध्ये आता पाणी घालायचे आणि त्याला 1-1.5 तासासाठी भिजू द्यायचे. हा आंबे मोहर तांदूळ आहे आणि ह्याला छान आपल्याला भिजून घ्यायचे 1-1.5 तासासाठी. आणि मग नंतर हे तांदूळ आपण मोदकांसाठी भिजत घातले होते, पिठी नाही म्हणून. तर हे छान भिजलेले आहेत, 2 तास झाले. तर आता ह्यातलं पाणी काढून घ्यायचे. तर आता ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. 1 कप पाणी घेतलं आहे. आपले 1.5 कप तांदूळ आहेत. हे आता मस्त फाईन झाले, बारीक एकदम. कढई ठेवली तापण्यासाठी, थोडंसं तूप घालायचे. तर आपण तांदळात टाकण्यासाठी 1 कप पाणी घेतलं होतं, तर त्यातला अर्धा कप राहिला आहे. त्यातलं पाणी थोडं कमी करते, पाव कप पाणी टाकते.
आणि अर्धा कप हे दूध टाकायचे. ह्याला उकळी येऊ द्यायची. ह्याला उकळी आलेली त्यामध्ये मीठ घालायचे. उकळी यायच्या अगोदर मीठ नाही घालायचे, नाहीतर दूध खराब होऊ शकतं. आणि आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि ह्याला टाकलं की असं पटपट हलवायचं आहे. आणि शक्यतो ह्याला बनवायला नॉनस्टिक कढई घ्यायची. गॅस कमी करायचा आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. उकड. आणि ह्याला छान वाफवण्यासाठी असं चांगलं शिजू द्यायचं आहे. 5-7 मिनिट असंच ठेवायचं आहे झाकून ह्याला लो फ्लेमवरती. तर आता हे उतरून घ्यायची आणि आपल्याला आता सारण बनवायचं. घालायचे तूप. तर आता घालायची खसखस. खसखस छान तडतडली, त्यामध्ये घालायचे ड्रायफ्रूट्स. तर आता हा 1.5 कप नारळाचा किस आहे. थोडासा गरम होऊ द्यायचा आहे. 1.5 कप आहे हा.
हे नारळाच्या पाठीचं साल काढलं नव्हतं त्यामुळे थोडासा काळपट दिसतोय, पण ठीक आहे, छान लागतो तसाच किस, चव त्याची छान लागते. 0.75 कप गूळ, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. बारीक कापून घ्यायचा आहे गूळ, बिलकुल मोठा नाही ठेवायचा. त्यामध्ये घालायची वेलची पूड. ह्याला जास्त नाही ओव्हरकुक करायचं, नाही तर चिकट बनते सारण. हे परफेक्ट झालेले बघू शकता, असं मोकळं. तर काढून घ्यायचं आहे आता. तर हे आपलं सारण मस्त असं तयार झाले. आता पिठी बघू, ते उकड पण आपली मस्त झाली, तोपर्यंत काढून घ्यायचे आता. तर ह्याला स्मॅशरने असं मऊ करून घ्यायचे. तर हे स्मॅशरने छान एकजीव झाले. त्याला थोडासा पाण्याचा हात घेऊन मऊ करायचे. मऊ झालेले हे अर्ध बाजूला ठेवून देऊ आपण. गोळ्या करून ठेवायच्यात, असं छान मळून मळून घ्यायचं. तर ह्याची पारी बनवून घ्यायची आपल्याला आहे ते असं कडेने पातळ करून घ्यायचे. तर ही मस्त अशी पारी तयार झाली. आता ह्याला असं धरून अशा कळ्या पाडून घ्यायच्यात.
तर अशा प्रकारे कळ्या पाडलेल्या आहेत. त्यामध्ये आता सारण भरायचे. आणि ही अशी वरची साईड व्यवस्थित चिटकून घ्यायची. तर असं मस्त आपला सुबक मोदक तयार झाला आहे. तर बघू शकता मस्त असा मोदक तयार झालेला आहे. प्रकारे आपल्याला राहिलेले पण बनवून घ्यायचे. तर हे एवढे बनवून झाले, त्यांना वाफवण्यासाठी ठेवायचे आणि अजून राहिलेले बनवून घ्यायचे. त्यापूर्वी त्याच्यावरती आपल्याला असे केशराचे काडे चिटकवायच्यात, म्हणजे वाफवताना हे व्यवस्थित असे मस्त कलर उठतो. तर हे असं सर्व मोदकांना केशर लावलेले आहे. आता यांना वाफवण्यासाठी ठेवायचे. कढईमध्ये पाणी ठेवलेले आहे, पाण्याला उकळी आलेली, त्यावरती ही चाळणी ठेवायची, त्यात केळीचं पान याला पाण्यामध्ये बुडवायचे आणि ठेवायचे. तर ह्याला 7-8 मिनिटासाठी छान वाफवून घ्यायचे, मीडियम टू लो.
मस्त वाफवलेले बघू शकता. थोडीशी वाफ जाऊ द्यायची, तोपर्यंत गॅस बंद करायचा आहे. बघूया निघतायत का. वा मस्त. तर हे सर्व काढून घेतले, तर अजून राहिलेले उकडून ठेवायचे उकडायला. बघू शकता असे मस्त सुबक असे मस्त कळ्यांचे तांदळाची पिठी न वापरता तांदूळ भिजवून त्याचे पीठ बनवून असे एकदम तर मस्त असे सुबक असे मस्त कळ्या पडले, व्यवस्थित कळ्या निघलेल्या आहेत, खूप छान झालेले आहेत. तर तांदळाची पिठी नसताना बनवलेले आहेत. जर अचानक मोदक बनवायचे आहेत आणि घरामध्ये तांदळाची पिठी नाही तर ते कसे बनवायचे हे सविस्तर कृती सांगितलेली आहे आणि एकदम मस्त बनतात, मऊसूद बघू शकता आणि दिवसभर असेच मऊसूद राहतात कापसासारखे. तर मस्त झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लगेच लाईक करा. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.